मी काय म्हणतो, <laughs> मी काय म्हणतो, ऐक ना.
नाही नाही, ती बरोबर असल्यावर ताण बुक वगैरे काय नाही. वाईफ महत्वाचे आहेत फक्त, सहवास.
वाईफ बोलला मला, वाईफ सायकल आला काय? ऑक्टोपस, ऑक्टो हाडांना ऑक्टोपस आला काय? ॲस्ट्रॉलॉजिस्ट, ॲस्ट्रॉलॉजिस्ट झाला.
शास्त्र असतं. पहिल्यांदाच कॅमेरा माझा फोटो घेतला आणि त्याच्यानंतर कॅमेरा बंद झाला. म्हटलं घेतला ना फोटो, हा. म्हटलं मग ते फक्त फोटो घेतात, नंतर नाही कॅमेरा चालू. म्हटलं मग पहिलं कशाला घाबरवलं, मग तिला बाजूलाच बसवलं नसतं का?
Hello guys, welcome back to the channel. आज आहे Gudhi padwa आणि Gudhi padwa कंपनीच्या घरामध्ये कसा साजरा केला जातो याचं मी आज तुम्हाला दाखवतो.
बोल बोल सांग.
काय सागरे, खरंच बंद केली? वाटा न झालं रे.
आता तू पिऊनच वाटतोय.
अजून आहे ना, अजून 10-15 दिवस या होईल मग तेरा बिरा सगळं असं.
लिव्हर रिकव्हरी
ए सागरे, कुठे चालला? नवीन वर्षासाठी सगळं बंद का?
हा, सगळं बंद.
किती दिवसांसाठी?
गायच्या गुटखा चालू.
मग बाकीचं काय बंद केलं?
बाकी ते वेगळे धंदे बंद आहे सगळं.
आईने काढली आज सकाळी सकाळी रांगोळी.
अरे थांब.
आई, रांगोळी एवढीच आहे का अजून व्हायची बाकी आहे?
व्हायची आहे बाबा, हे बी.
अख्खा अंगण भरून जाऊ दे.
वरती बांधायला पाहिजे होती अजून.
अंगण भरायला.
पडली डोक्यात.
मॅचिंग मॅचिंग झालं.
अरे मी काय म्हणतो,
मॅचिंग मॅचिंग झालं.
मी काय म्हणतो, ऐक ना, कुठं पडतंय? ऐक ना, तुझ्या सकट धनेशला पण घे. मी काय म्हणतो, तुला आणि धनेश एकत्र घालून घालतो.
दोन्ही मापात लय मोठा झालाय, अल्टर करावं लागेल.
अल्टर नाही, दोघांच्या हिशोबाने घेतलं.
होतच नाही तुम्ही.
नाही का? कपडा ते ना, हिरवी पिशवी आहे बघा सुतळी.
तुम्ही असं काय बांधली नाही रे?
कपडा ड्रॉवर मध्ये, लोखंडी कपडा ड्रॉवर मध्ये आहे. हिरवी पिशवी, त्याच्यात दोरी असेल.
यांनी फक्त गुंडाळली.
टाईट बांधा बरं का, ते वाऱ्याने
पाडव्याचा सण आता
त्याला ओवाळा.
सोड थांब.
नव्या वर्षाच दिन सोडा मनातली आधी.
तू हे आण चल.
झाली आता पाडवा पाडवा तुम्ही येरा लोभ वाढवा वाढवा.
हा त्याला इकडं सारखं बरं आणि टेकली आहे का इथं? तर तुम्ही बांधतो.
ए अरे, तुमचं काय चाललंय मुलांना? तिथं आणि तिथं पण वर बांधा बरं का बाळांनो.
झालं का बांधून?
ओ नानी, या तिला जरा.
वर पण बांधा.
2 मिनिटं थांबा, तुम्ही ऍक्शन करू नका.
ओम गण गणपती नमो, गण गणपती नमो.
थांब. हे आहे का कुठं नेलंय का
दोर
नमहा नमो नाही
शास्त्रात?
बांधा, दोरी जाम बांधा, वरती पण बांधा.
नमहा.
एक नारळ घ्या, नारळ सगळ्या घरावरून फोडा.
मला वाटलं तू सगळ्या घरातून तुमच्या डोक्यात फोडायचं का?
आजचा गुढीपाडव्याचा प्रसाद.
हळदी कुंकू घे ना, हळदी कुंकू घे का?
इथं खाली फुलं टाकायची ना.
हे घे. अरे दाखवायचं ना.
नाही नाही, पहिले हळदी कुंकू, मग ती पूजा आणि मग ते
बरं
अच्छा,
प्रसाद. पूजा काय करू?
घे ना तू करून.
घे ना,
ह्या वर्षीचा मान तुमचा आहे. घ्या डोक्यावर पदर घ्या. म्हणजे
हळदी कुंकू लावून घ्या.
रुमाल घ्या डोक्यावर.
या टोपी घ्या ना, घे रे टोपी.
टोप्याच गायब आहे आता.
असेल ना एवढं नाही नाही विचार कुठे मनीषा यांना माहीत असते.
तू काय चेंज केला काय परत?
तो त्याच्यामध्ये तू आणि मी बरोबर गेलो असतो, एवढा मोठा झालेला.
फुल मनसरच्या टोप्या घालून सगळेजण तयार आहेत. वाट बघतायत अमिताची. अमिता काही येईना झाली. अमिता काय, अरे किती वेळ लावशील तू रेडी व्हायला? मेकअप नाही करायचा आपल्याला?
मेकअप नाही करता.
तशी थोडीफार मेकअपची गरज पडेल, नाही तर देव ओळखायचं नाही. <laughs>
चला तिकडे जाऊन करू.
तू होय, तुझा तिथे हे घेऊन जा गाठी.
आता सगळं इथं वर राहून आता बरं का.
अमुक किती वेळ लागेल?
2च मिनिट हवेत मला, जास्त नाही.
2च मिनिट बोलून तू ऑलरेडी बराच टाइम घेतलाय.
बराच नाही, मी शांत म्हणत होते ना.
काय राहिलं तुझं मेकअप चालू?
मी केस पण नाही विसरले.
तू अशी छान दिसतेस.
अशी का?
आपल्या जुन्या घराची गुढी उभारून झाली आहे, आता नवीन घराची पण गुढी उभारायची आहे. सो तयारी चालू आहे थोडीफार.
आम्ही त्याला वर राहिली वावळायची अजून.
आयदर प्रसाद.
हा दे कोणची पण एक.
तिथं दगडावर एक होती मग.
बस.
केस पण नाही विचारले.
राहू दे, राहू दे.
काय नाही, ये तू.
आजा आजा.
तुम्ही डायरेक्ट आवरून गुढी उतरवायलाच आले असते थोड्या वेळाने.
हा.
इथं साड्या का नाही बांधते बरं?
काय मग.
टाइम नाही त्या बाया चालल्या शेताला, टाइम नसतो एक तर.
हा, अरे 12 महिने कामच आहे ना.
हा, 12 महिने काम काम नाही केलं खायला.
मग 12 महिने कामच आहे म्हटल्यावर नीटनेटकं नको का करायला?
मनीषाने तुमच्यासारखे सगळे तुमच्यासारखे हाऊसवाईफ नाही तिथं.
हा, हाऊस वाईफ.
पूजा केली तुम्ही 10 वाजता सुरुवात केली, आम्ही 7 वाजता सुरुवात.
मुहूर्त दहाचा आहे.
हा, 10 6ला उभारल्या.
मग नाही.
नाही नानी,
किती दिवस जातील अजून?
ते काय ते आहे ना.
नानी जाऊ द्या गावाल्यांना सोडा, त्यांच्यावर नका भांडू आता.
ओ तुम्ही म्हणा ना आम्हाला जॉब आहे, तुम्ही हाऊसवाईफ आहेत,
देवाला माझा तुझ्या हातात माझा देवाला.
त्याच्यामुळे तुम्ही कधी उभारले तरी जमते.
ए खरंच 8 दिवस आहे का?
चला, आमच्या सुनांचा फोटो काढायचा.
सुनांचा.
माझी सोनबाई फोटो काढायचा आहे. लाडकी सोनबाई.
नानी तुम्हाला कंटेंट देतील मग.
उंचीला सारखे,
नानी लय कॉन्टेंट देऊ शकतो.
उंचीला सारखे नाही नाही, या मोठ्या आहेत जरा.
तशीच अशीच, हा अशीच.
पूर्व पश्चिम असते.
हा, पूर्व पश्चिम गुढी उभारली आम्ही तानी.
मी नाही.
साडी बिडी नेसवती ना, आता सगळं करतील.
सचिन माणसं पाहिजे.
हो चला नानी, या लवकर.
चला चला, घ्या पकडून घ्या.
आता आम्ही चाललोय नवीन घरामध्ये.
चला,
नवीन घरामध्ये गुढी उभारायचं चालू आहे.
हे घे ताट घे, चला.
काय काय नानांचा आणि तुझा फोटो.
प्रसादाचं
नानांची परमिशन घेतली का फोटो काढायला?
हा मग नाना रेडीच.
प्रसाद टाकतो त्याच्यात. अरे त्याच्यातच हे करायचं.
ए ऋषी.
चव्हाणांच्या ज्योतिषी मनीषा नानी आले आता पूजा करायला. ऋषी
ऋषू भाऊ कुठे गेले? काय
नाना काय म्हणता?
काय नाही मग.
गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Same to you. Okay.
Mahadev
Ganpati Bappa Morya, Mangalmurti.
Morya Morya. हे चल सतू, आवर लवकर.
झालं झालं.
झाली ना पूजा? चलो गुढी उभारून घेऊ. चला नानी, गुढी उभारायची आहे. अश्विनी
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुला पण गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही थांबले नाही माझ्या स्वागतासाठी.
हे काय आलो आता स्वागतासाठी चालू आहे. चल घे पूजा करून घे लवकर.
आई कुठे आहेत? आई गेल्या. वहिनी कुठे आहेत?
अमिता तिचा अर्धा मेकअप झाला, अर्धा मेकअप बाकी.
अरे बाबा, असं पण झालं का काही? चला गाठांचा हार द्या बाबा.
गाठांचा हार आहे ना.
अरे ते लहान बाळांना घालतात.
मी लहानच आहे ना.
गळ्यात घालून खाणार आहे
नाही, लहान बाळ नाही, ते काय निघतात ते वीर वीर माहितीये? वीर वीर वीर
म्हणजे
असे कपडे बिपडे काढायचे आणि ते गळ्यात हात घालायचे तो गाठ्यांचा आणि डोक्याला जे बांधतात बघ ते.
मी मेकअप झाला. मेकअप एवढ्या सकाळी सकाळी कशी काय आली? आता तुम्ही लोकांनी बोलावलं. आम्ही नव्हतं बोलवलं. तुमच्या भाऊजींनी. ओ तेच म्हटलं, ही सकाळी सकाळी कशी काय?
धन्याला सकाळी सकाळी आठवण येत होती, बायको नाही माझी कुठे गेली.
ना ना, काय एवढ्या लवकर?
ते मी शॉक झालो. 17-15 म्हटलं एवढी लवकर काय? तिला झोप आली का नाही काय नाही.
आता झाले 10 वाजून 4 आणि 10 वाजून 17 मिनिटापर्यंतच मुहूर्त आहे.
तर नाही तो
तशा नानी पण लय चपळ आहेत. नानी स्पीड दाखवा आता.
Yes yes.
अर लोकांना असं वाटतं व्हिडिओ फॉरवर्ड केलेला आहे.
अरे मॅचिंग मॅचिंग.
गुलाबी साडी, आज गुढीला पण गुलाबी साडी नेसवली आहे.
चहा ठेवायचंय.
नाही नाही काय.
इथं बांधण्यापेक्षा इथं बांधा, इथं इथं बांधा, तिथं हॅलोजन पण आहे, याला तरी बांधता येईल.
हॅलोजन तिथं बांधता नाही.
याला बांध.
अजून प्लेसच डिसाईड होईना.
ऐक ना, उंच थोडी उंच होण्यासाठी काहीतरी.
वरती जोत्यावर ठेवायला लागेल. एक काम करू ना,
अरे उंच होण्यासाठी काहीतरी.
त्याला तेच म्हणते, तिथंच बांधायचं.
नाही नाही, थोडं
थोडीशी अशी झाकून अशी इकडून राहू दे ना.
वर बांधता येईल ना. ऐक ना, उंच होण्यासाठी खाली काहीतरी.
अहो याला सपोर्ट नाही, तुम्ही त्या याला बांधा, वरती बांधा.
नाही तर मग डायरेक्ट
वर नाही, थांब, ती कुंडी आण. ए ऐक, रिकामी कुंडी आण त्याच्यात
मुहूर्त संपून जायचं तरी पण यांची प्लेस डिसाईड व्हायची नाही की कुठं गुढी बांधायची.
वर जाईल.
मुहूर्ताचं नाही आला का विषय, 9:30 नंतर आहे.
कुंडी, एक कुंडी आणून ये ना.
असं कसं पाडवा येतो, पूर्ण दिवस मुहूर्त असतो. हे तुमचे हे आहेत ना, अर्ध शिकलेले शास्त्र बंद करा, तो दिवस पूर्ण इम्पॉर्टंट असतो.
रिकामी असेल ती आण ना एखादी कुंडी.
माझा अभ्यास आहे सर्व क्षेत्रातला, काय नसतो, तो दिवस पूर्ण शुभ आहे. आता गणपती बसवायच्या दिवशी सुद्धा माझा एक तासाचा मुहूर्त आहे. अरे तो पूर्ण दिवस शुभ आहे, कधी बसवा ना तुम्ही.
कडीला जरी बांधलं ना
असं असतं तर तो एकच तास शुभ दिला असता कॅलेंडर मध्ये पण.
इथून हलणार, इथून हलणार बाळा ती. निसटणार. ऐक, तू इथून निसटणार कुंडी.
हा, व्याख्यान घ्या.
काठीला अडकवा आणि वर करा.
हा बापा, हितेश चव्हाण.
तुम्हाला चांगली चांगली गुढी वाटली असती.
तुम्हाला उभं करा म्हणजे
नाही, काठी तुटल नाही तर राहिलो असतो आम्ही.
नाही नाही नाही, तुम्ही इथं उभं राहा आणि ह्यांना बांधा.
धनेश, तू धरूनच थांब, चांगला वाटतोय
दिवसभर 5 वाजेपर्यंत.
नाही नाही नाही, तुम्ही इथे उभं राहा आणि ह्यांना रस्त्याने बांधा.
कोणाला? आम्हाला?
तुम्हाला. चांगली उभी राहील.
बरं, रस्सी घेऊन या माझ्या मापाची.
धनेश असा उभा राहू पण शकतो, पण तो म्हणेल की बरोबर आज जोडीला अश्विनी पण द्या मला.
नको नको.
मग तो दिवसभर राहू शकतो, एखाद्या पुतळ्यापेक्षा पण जास्त वेळ राहू शकतो.
यांना जेवण चारायला लागेल.
हं?
यांना जेवण चारायला लागेल.
नाही नाही, ती बरोबर असल्यावर ताण भूक वगैरे काय नाही. वाईफ महत्वाचे आहेत फक्त, सहवास.
नाही नाही, काम कर.
तू वाईफ्स बोलला, मला वाईफ्स ऐकायला आला.
नाही नाही, तू फक्त इथे बसून राहा. ते बरोबर आहे, ते उभं राहा.
धनाचे किती वाईफ्स आहेत?
एवढ्या असल्यावर असल्या ना तर त्या उभाच राहून देणार नाहीत त्याला, खेचाखेची होईल.
वाईब्स का वाईब्स?
वाईब्स, वाईब्स नाही, त्याला वाईफ ऐकायला आला तर त्याच्या मनात, ऐका ना, त्याच्या मनात तेच विषय चालू असतात, त्याच्यामुळे त्याची थिंकिंगच तशी झाली.
काही परत त्या आधीचे विषय नको.
आता ऐक, मी जरी नाव घेतलं तरी तिथं बीप लाव, बीप लावत जा तिथं.
आज तरी नवीन वर्षाची सुरुवात प्लीज चांगली करा.
तुझी गुढी उभारण्यात येईल. तुझी गुढी कशी उभाराल? फक्त मुंडक अडकवण्यात येईल असं. डायरेक्ट तुला कटिंग करून आहे का फक्त असं तुझं आहे का हे अशी केस बिस वर धरून असं लटकवण्यात येईल.
तेच दिसते मला आता.
नाही, ती वेळ जवळ येत चालली आता.
कुंडीमध्ये हिलाव राजा.
वडून घे बाळा.
अरे नशीब तुम्ही मराठी आहेत आणि सण काय चाललाय आपला, तुम्हाला काय धनेश सुचते? मान्य आहे.
नानी.
तुझं लग्न झालंय पण लगेच तू एवढा एक्सप्रेस नको होऊ.
लग्न झालंय ना,
घे पॅक अजून.
अरे
आल्यात त्या, त्यांना सुद्धा करवलं नाही, एक दिवसात आलेले आहेत त्या. का हो?
घे अजून तिकडं मागं चौकटीला घे. तशी घे अजून.
नाही, सण यायला.
हा, म्हणजे निघणार नाही. घे तसा गोल येडा. हा, पुरण.
हो, घास कापायचा आपला.
हा.
एवढं उन्हाचं नाही.
सोड बरं.
सुकून जाईल
हात काढ धनेश. हा, राहू दे आता.
थोडं संगीत बाई. ते सोडा तुळशी.
मनीषा आणि आहे ना बोल बच्चन
अहो.
नाही, ते घसरेल.
तुळशीवर दगड टाकला तुम्ही.
तिथं एक दगड लावा ना.
मध्ये आले.
असं झालंय ना, अश्विनी म्हणते मी बघतो आणि धन्या काय म्हणतो?
हा या अश्विनी, ये ग इकडं, चला. मी बघते.
मी बघते.
ते बघतो आणि बघते.
आणि ते आमच्या ठेव बाळा पूजेला. कोणाच्या हातात? एक ब्लाऊजचं पीस आणि खोबऱ्याचा तुकडा त्याच्यात
तुमच्याकडे असं का म्हणतात पण जेंट्स सारखं लेडीज?
ये ना अश्विनी, अश्विनी.
टाकून आणा. अक्षरशः त्याच्यात टाकून आणा.
मी म्हणतो.
मी म्हणते फक्त आता मी बरोबर बोलले होते
मला वाटलं आता पण म्हणले मी म्हणतो.
ओटी आणा ओटी.
नाही, तुम्हाला जास्तच ऐकू येतं.
नाही हो माझे.
हो, इकडे तोंड करा.
असं तोंड करा, पूर्व पश्चिम होईल.
धनेश भाऊने तुमच्या ते लग्नानंतर दुसऱ्या दिवशी तेल नीट नाही घातलं वाटतं बरं का कानात.
माझ्या का का तुमच्या नाही घातलं?
ते नाही काय तेल सोडतात माहिती आहे ना धनेश, तू सोडलं नाही बरोबर.
सोडलं सोडलं.
ये.
पण ते ना बरोबर ड्रॉप कानात गेला नाही.
हा बघा.
हे कसले फुले
अयो.
बाहेर आहेत काय?
हा बाबा, हा असं येणार बाळा, दरार आहे आपला.
देवाचं आपण नेऊन ठेवलं.
हळू हळू तिकडे बघ, फोटो पाहिले.
हा मी विचारतो डॉक्टर. डॉक्टर बाबा, मुहूर्त काय आता का कधी पण दिवस झाला ते? या गुढीचं काय नाही. 9:30 आधी मग आम्ही बरोबरच आहे, हाच मुहूर्त राहिला पाहिजे 9:30.
Today is Gudhi Padwa and Amita is working in office, having no sutti.
हाँ, वो तो है. नहीं नहीं नहीं, मैं मुझे वही पूछना था कि आप कुछ करने वाले हो या सारा मैं ही करने वाली हूँ.
Wearing sari and working from home and doing office work बर का.
कि मैं अभी यहाँ पे Hometown में हूँ.
Happy New Year. Today's menu is the puranpoli is the, but Acharya is the sitting here is the.
आचारी?
का हो?
मी काय आचारी आहे का?
अरे तुझ्याशिवाय किचनला शोभा येत नाही.
एवढ्या चांगल्या कपड्यांमध्ये काही पण.
मग
आता इथं बाहेर काढून ठेवली बघा, तुमच्या हातात गंती.
एवढ्या चांगल्या कपड्यांमध्ये आचारी नसतो.
हा पण आचारी नाही म्हणते, पण ऍटलिस्ट बनवायला कोण, आता कोण बोलू शकतो मग?
आता बनवायला मी नाही ना बनवू शकत.
धनेश भाऊ, ओ धनेश भाऊ, चप्पल काढून घेऊन चावी घेऊन या बरं परत.
बरोबर, तिथं बिचारा अश्विनीला लावलं कामाला. नवीन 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 लग्न झालं आणि तिला बिचारीला लावलंय कामाला. आणि जुनी सुनबाई बघा लॅपटॉप काढून बसली.
अरे कुठं तरी ठेवली मी आता.
हो नानी, उठवा तिला.
हाय. लिंबू कापते, सार केलाय ना, मग त्याच्यासाठी लिंबू ते हवं.
अय
काय आजचा मेनू?
त्याच्यामुळं आमटी, पुरणपोळी, दूध, भजी, कुरडई, पापडी, आमटी,
तू आणली का काजू कतली?
सार केलाय ना, मागून धार न लागण्यासाठी लिंबू पाहिजेच.
भात. आम्ही सर्वांनी केले, आम्ही सर्व जावांनी वगैरे मिळून स्वयंपाक केलाय. आमचं सगळं ओके मध्ये आवरले, ओके मध्ये
नाकात नको बोलू, नाकात नको बोलू.
गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
आवरले.
गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
बरे, परत चावी घेऊन ये मला मंचरला जायचं.
गुढीपाडव्याच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
पाया पड. पाया पड.
तुला पण पडले.
नाही.
आई, मी राहिले, मी बाकी सर्व पण तुम्ही
ए.
पाया पड.
सगळ्यात बारीक हिच आहे, हिच्याला सगळ्यांच्या पाया पडायला लावा. वाक.
पाया पड, माझ्या आशीर्वाद घे.
मुखदर्शन झालेलं आहे सर्वांचं.
पाया पड इथे.
मी देवळात सुद्धा मुखदर्शन घेतो.
पाया पड.
अहो नाका, जेवलो नाही अजून.
हा, म्हणूनच पाया पड.
पाया पडल्याशिवाय जेवण नाही भेटणार.
जेवल्यावर मी लोळल ना.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आशीर्वाद सुखी.
असं मान पडतो मी वाले सगळ्यांच्या. असं पडायचं.
ज्योतिषांच्या पाया पडावंच लागतंय.
गणेश, तू सुद्धा पाया पडलेला नाहीये.
अहो, वाडा ना मला काहीतरी सार भात द्या.
आता नैवेद्य घेऊन चाललोय. आज नैवेद्य बऱ्याच ठिकाणी व्हायलाच होता आपल्या इथे मंदिरात, गुढीवरती आणि बरेचसे आपली वावर आहेत. हे एक मंदिर आहे आणि हे आपलं वावर आहे. इथेच एक नैवेद्य ठेवायचा आहे. या वावरामध्ये सगळीकडे कांदा लावला होता. आता जस्ट कांदा काढून झालेला आहे आणि कांदा एका बराकीमध्ये शिफ्ट पण केला आहे आपण. आता इकडं पुढे एक आहे, तिकडे एक आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे.
व्हिडिओ करतोय.
हाडं ठिसूळ व्हायला लागली काय?
माझी तशी ऑस्टिओपोरोसिस मध्ये.
काय ऑक्टोपस?
ऑक्टो
हाडांना ऑक्टोपस आला काय?
ऑस्टिओपोरोसिस.
ॲस्ट्रॉलॉजिस्ट, ॲस्ट्रॉलॉजिस्ट.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
शास्त्र असतं ते.
हाडांना ॲस्ट्रॉलॉजिस्ट झालं.
शास्त्र असतं ते.
पद्धतीने. बरं, मी काय म्हणतो, आपण सगळेजण पुष्पकच्या बर्थडे साठी इथं आलेलो आहे. एकाने तरी विश केले का त्याला? सगळेजण येऊन पहिलं
आल्या आल्या केलं पाहिजे.
मी नाही गेलो.
आमच्या गाडीतलं कोणीच विश नाही केलं.
तुला मी फोन याच्यासाठी केला होता की केक घेऊन ये म्हणून. तर तू डायरेक्ट बोलला मी इथं आलो.
मला वाटलं की सगळं आणलेलं असेल.
याच्या व्हिडिओ साठी राखून ठेवलेलं आम्ही.
तू आणशील.
कोणीच केक नाही आणलं.
मी नाही आणला ना, आता काय करणार?
काय अमिता, तुझ्या पण लक्षात नाही?
माझ्या घरी होते तेव्हा लक्षात होतं.
पण जसं म्हटलं जेवायला या
जेव्हा निघालो ना.
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला? ओवर एक्टिंग की औलाद, तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को? चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
संपला विषय, जेवणाचं नाव काढलं.
कोणी नाही आणला, माझ्या बायकोने आणलाय.
बास झालं.
संपला विषय.
आयुष्यात हीच एक चॉईस चांगली असायला पाहिजे, नाहीतर असे हाल होतात.
जेवायचं नाव निघालं का विसरलं.
मला दुपारीच लक्षात होतं आणि मी म्हणणार होते आणि माझं विसरूनच गेले. आणि घाई त्यांनी एवढं सांगितलं ना की पटकन आवरा आवरा आवरा, मला आवरू पण दिलं नाही, पटकन निघाले मी तशी.
अरे ड्रायव्हर आहे ना, मोबाईलचा डिस्प्ले गेलाय म्हणतो, फोन लावलेला कळत नाही. तो बरोबर आला आणि हा समोर गाडी.
सगळ्यांकडे रिझन आहे, बाकी काय नाही.
सगळ्यांकडे रिझन आहे, तुझ्याकडे काय?
बर्थडे साठी हे याच्यात काय आहे?
याच्यात काय?
नानी काय याच्यात?
काय त्याच्यात ते ड्रिंक्स.
डाळिंब आहे त्याच्यात.
अहो पण एका सब्जेक्टसाठी कोविड पास.
ते इंजिनिअरिंग मध्ये नाही का लावलेलं त्यांनी कोविड पास.
तुला फेमस करतो कोविड पास.
नाही, बॅच कधीची असं विचारतात ना, बॅच कितीची? 2020, 2021.
दीदीमुळे म्हणजे अरे रिझल्ट लागल्यावरती मी पहिला दीदीला कॉल केला. हा पास झालो. म्हटलं किती पडले? म्हटलं 95. फक्त? म्हटलं फक्त? अरे लय झाले, आउट ऑफ 100 तरी म्हणते फक्त कमी पडले. म्हटलं तुला काय आउट ऑफ पाहिजे होते?
ती त्यावेळेस बोललेली ना, तू गेल्यानंतर मला बोलत होती एखादं चुकलं तर चुकेल, नाहीतर आउट ऑफ आउटच पडले पाहिजे.
म्हणून ते कमी बोलल्या.
मी बाई फक्त 50ची अपेक्षा ठेवली, पासिंग मार्क पडले तरी बाई. नाही तो एकतर लय हार्ड आहे तो सब्जेक्ट.
ऑनलाईन होता ना
साईडला
सगळ्या दीदीने.
मी दहावीच्या
नाही नाही, आम्हाला सांगितलं कॅमेरा ऑन राहील.
अरे त्यांना एक्सप्लेन करावा चिटिंग कशी करायची ते.
म्हणून मी दीदीला इथं बसवलं होतं, लॅपटॉप असा ठेवला होता.
नानींना माहीत असेल की
फक्त सुरुवातीलाच फोटो म्हणजे हे केलं, फोटो काढला आणि नंतर डायरेक्ट क्वेश्चन चालू झाले. मग शेवटी मी
मग तो कॅमेरा चालू असतो पण ते समोर समोर हाच बसलाय ना.
नाही नाही.
मग फक्त बोलणार त्याच. मग त्यांनी जर रिप्लाय सांगितला ऑप्शन ए बी सी वाचणार पण त्याच आणि
MCQs होते ना.
ती मग दीदी अशी तिथं नाही नाही, दीदी फक्त अशी करायची, ए करायची, असं करायची, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर.
आन्सर पण त्याच देणार. आपल्या फक्त सिलेक्ट करायचं.
मी लगेच खाट खूट, खाट खूट. मी क्वेश्चन पण नव्हतं वाचत, दीदीच वाचायची.
क्वेश्चन पण वाचायचे कस्टमर.
कंपन्यांना आता थोडंफार कळालं पण असेल की कोविड पासवाले कसे पास झालेले.
सगळ्यांनाच माहित होतं माहिती.
पण कॅमेरा ऑन.
मी नंतर कॉलेजमध्ये कॉल केला प्रिन्सिपलला, म्हटलं ते पहिल्यांदाच कॅमेरा माझा फोटो घेतला आणि त्याच्यानंतर कॅमेरा बंद झाला.
हा
म्हटलं घेतला ना फोटो? हा. म्हटलं मग ते फक्त फोटो घेतात, नंतर नाही कॅमेरा चालू.
अच्छा, म्हणजे कॅमेरा
म्हटलं मग पहिलं कशाला घाबरवलं? मग दीदीला बाजूलाच बसवलं नसतं का म्हटलं.
अवघडच.
माझ्या आले इथे लय लवकर पेपर झाला. दीदी म्हणते चेक कर, म्हणजे तुला कॉन्फिडन्स आहे ना? हा म्हणते चुकलं ते एखादं चुकत, म्हटलं सोड, सबमिट सबमिट.
त्याला हे पण कॉन्फिडन्स आहे ना की दीदी म्हणली ना एखादं चुकन म्हणल्यावर 50
दीदीला काय चुकलं आठवलं नाही का लगेच गुगल भाई, दीदी लगेच खाली गुगल 2 नंबर 2 नंबर.
ChatGPT घ्यायचं ना तुम्ही.
ChatGPT तेव्हा नसेल ना?
कारण आम्हाला सांगितलं होतं कॅमेऱ्यापासून नजर हटवायची नाही.
काय तुला दाताचं क्लिनिंग करायचंय?
केलंय मी एकदा, म्हणून तिला विचारते एकदा की खरंच चांगलं असतं का?
ऐक ना, जिभेचं पण क्लिनिंग करून भेटेल का तिचं?
भेटेल भेटेल, जिभेचं पण भेटेल करून.
जिभेचं क्लिनिंग जरा गरजेचं आहे.
बोला.
त्याच्यासाठी मशरी बंद केली का तरी होऊन जाईल.
नानींचे दात
पहिले डब्बल पण ठेव म्हणून. माझ्या सुनाकडे रोज जाऊन पॉलिश करून घ्या.
नानी त्याला ओत्रीचा डिटॅन आणावा लागेल.
नाही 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 नाही, ते हे घ्या.
दात साफ करता करता दातच निघून जातील. एवढं काळं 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 जमा झालंय.
जे काय व्हाईट पुट्टी करायचं.
हा, ती काम
अशी साफ करून
छोटं घेऊन असं एक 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 पुट्टी लावून टाका.
किती वर्षाचा एक्सपिरियन्स झालाय वहिनी आता?
खोटे कशाला?
5.
5 वर्ष.
किती दात काढले?
भरपूर असंख्य.
तुम्हाला येत आहे ना, पण त्याला गॅरंटी.
हो, दोघींना थांबा ना.
हे चालतंय का?
आम्ही त्याला चांगलं लावतो येतं वाटते लाईट.
हो, मला प्रॅक्टिस आहे ना.
तू व्हिडिओ घेते ना?
हातावर येईल.
आडवं करा ना, आडवं करा.
हातावर येईल, हातावर येईल.
हातावर येणार ते. अरे कोणाला सांगितलं तुम्ही?
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday dear Pushpa, happy birthday to you.
अरे फोटो.
नेक्स्ट स्टॉप आता आलोय आईस्क्रीम खायला. Junnar chi famous kulfi, A1 Ruby ice cream.
त्यांचा कुठे फोन?
जाईल बोल.
मस्त होतं, फक्त ते यायला आता बघत वाट बघत होता तसं.
तुम्ही आम्हाला जितका वेट करवलाय ना तितकाच त्याने तुम्हाला केलाय.
पुण्याला निवांत भेटू.
एक तास तुम्ही 8चा टाइम देऊन 9ला आले. हो ना.
आता वाट.